बातमी नागपुरातली आहे. नागपुरात पुन्हा एकदा भर दिवसा गोळीबार झाल्यानं खळबळ उडाली आहे. अंजनी पेठेतल्या ठाण्याअंतर्गत असलेल्या द्वारकापुरी भागामध्ये भर वस्तीमध्ये यासीन उर्फ वसीम कुरेशी याच्यावर गोळीबार करण्यात आला. आपल्या मित्राला भेटण्यासाठी यासीन द्वारकापुरीत आला होता. त्यावेळेस मागून आलेल्या दोघांनी त्याच्यावर गोळी झाडली. ही गोळी त्याच्या खांद्याला चाटून गेली, त्यामुळे त्याच्यावर सरकारी रुग्णालयात आता जखमी झाल्यावर उपचार सुरू आहेत. मटणाचा व्यापारी आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या यासीनचा जमिनीवरून वाद सुरू होता, त्यातूनच हा गोळीबार झाल्याचं बोललं जात आहे.
नागपुरात पुन्हा एकदा गोळीबाराची घटना घडलेली आहे. अजनी पोलीस स्टेशन अंतर्गत द्वारकापुरी परिसरामध्ये दृश्यांमध्ये समोर तुम्ही जो घर पाहताय त्या घराच्या समोरच 1 वाजताच्या सुमारास ही गोळीबाराची घटना घडलेली आहे. या घरामध्ये यासीन कुरेशी नावाचा नागपूरचा एक व्यक्ती आपल्या मित्राला भेटायला आलेला होता आणि तो दार उघडून आतमध्ये जाण्याच्या आतच मोटरसायकलवर आलेल्या दोन अज्ञात लोकांनी त्याच्यावर गोळीबार केला. जी माहिती आतापर्यंत मिळालेली त्याप्रमाणे एक गोळी या ठिकाणी चालवण्यात आलेली आहे आणि ती यासीन कुरेशीच्या खांद्यावर लागलेली आहे आणि त्याच्यामध्ये तो जखमी झालेला आहे. त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. मात्र ही गोळी कोणी चालवली हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये, कारण मारेकरी जे आहेत ते गोळीबार केल्यानंतर या ठिकाणातून लागलीच पळून गेलेले आहेत. पोलीस यंत्रणा, सर्व वरिष्ठ पोलीस अधिकारी, फॉरेन्सिकची टीम या ठिकाणी तपासाला लागलेली आहे. मात्र अद्यापपर्यंत कुठलीही माहिती स्पष्ट होऊ शकलेली नाहीये. दरम्यान यासीन कुरेशी जो व्यक्ती या गोळीबारामध्ये जखमी झालेला आहे त्याचीही गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं सांगितलं जात आहे. त्याच्यावरही आधी काही गुन्हे आहेत, त्यामुळे दोन वेगवेगळ्या टोळ्यांमधला हा संघर्ष आहे का अशी शंका बळावलेली आहे. जी काही माहिती आतापर्यंत मिळत आहे त्याप्रमाणे ओमकारनगर चौकात यासीन कुरेशीचा मटन चा दुकान आहे आणि त्या दुकानाला च्या जवळ असलेला एक प्लॉट जो आहे त्या प्लॉटला घेऊन नागपूरच्या दोन टोळ्यांमध्ये संघर्ष सुरू आहे आणि त्यालाच धरून हा गोळीबार झाल्याचं बोललं जात आहे. मात्र अजूनही पोलिसांनी या माहितीला दुजोरा दिलेला नाहीये. आणि सर्वात महत्त्वाची आणि आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे या ठिकाणी गोळीबार होण्याच्या काही तास आधीच म्हणजेच आज सकाळीच यासीन कुरेशी संबंधित अजनी पोलीस स्टेशनमध्ये गेलेला होता आणि असं सांगितलं जात आहे की त्या प्लॉटच्या वादासंदर्भातच भेटायला तो पोलिसांना गेलेला होता आणि त्याच्यानंतर त्याच्यावर लागलीच गोळीबार होणं नक्कीच कुठंतरी जमिनीचा वाद याच्या मागे आहे आणि भूमाफियांनीच हा हल्ला करवला आहे अशी माहिती जी आहे ती समोर येत आहे. कॅमेरामॅन सुरेश डोनाळकरसह रजत वशिष्ठ, ABP MAJHA, नागपूर.